Akola जिल्ह्याला देखील पावसानं झोडपलंय. चांदूर खडकी इथं संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी शेती पाण्याखाली गेली आहे. भाजीपाला लागवड असलेल्या शेताला तलावाचं रूप आलंय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहतंय, त्यामुळे पाण्यासह शेतातील माती देखील वाहून जात असल्याचं चित्र आहे. Akola जिल्ह्यातली ही दृश्य आहेत. शेती पाण्याखाली गेली आहे आणि सतत पाऊस पडत असल्यामुळे पाणी पातळीत देखील वाढ होतीये. तेव्हा Akola जिल्ह्याला सध्या पावसानं झोडपून काढलंय. कालपासून इथं जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील बायपास, गीतानगरसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे अनेक भागांना तलावाचं रूप आलंय. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी वस्तूंचंही नुकसान झालंय. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाला देखील या पावसाचा मोठा फटका बसलाय. कार्यालयाच्या काही भागात सध्या पाणी गळती सुरू झाली आहे.
Zee चोवीस तास.